आज मी चणाडाळ सुंदल बनवलं आहे. तर ही एक साऊथ इंडियन रेसिपी आहे. तमिळनाडूमध्ये ह्याला कडलई परप्पू असं म्हणतात. तर खास करून नवरात्रीमध्ये किंवा गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या वेळी भक्तांना प्रसाद म्हणून वाटण्यासाठी हे सुंदल बनवलं जातं. खूपच स्वादिष्ट आणि चविष्ट असं हे सुंदल तयार होतं. तर त्यासाठी इथे मी चणाडाळ घेतली आहे. तर ही चणाडाळ आपल्याला एक जवळजवळ एक ते दीड तास भिजत घालायची आहे. तर ही भिजल्यानंतर तुम्ही बघाल इथे छान फुगलेली आहे. खूप जास्त वेळ आपल्याला ही भिजवण्याची इथे गरजही लागत नाही. तर आता ही चणाडाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर कुकरमध्ये न शिजवता आपण ही बाहेरच टोपामध्ये किंवा कढईमध्ये पाणी घालून एक जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं आपण ही शिजवून घेणार आहोत. तर जा जर आपली डाळ जर व्यवस्थित भिजलेली असेल तर त्याला एक दहा मिनटं पुरेशी होतात. तर ही शिजवताना त्याच्यावरती हा जो फेस येतो हा आपण काढून टाकायचा आणि आपली डाळ जी आहे ती व्यवस्थित शिजवून घ्यायची. कुकरला न लावण्याचं कारण हे आहे की काही वेळेला डाळ लगेच शिजली जाते आणि अगदी पिठगळ होऊन जाते. तर त्यासाठी ही मी बाहेर शिजवून घेतली आहे. तर आपण बघितलं आपली डाळ अगदी हाताच्या बोटांनी छान चेपल्यानंतर मऊसूत अशी व्यवस्थित शिजलेली आहे. तर आता ह्यातलं पाणी आपण वेगळं करून घेऊया. तर त्यासाठी आपण चाळणीमध्ये ही मी निथळवून घेतली आहे. पुन्हा एकदा तुम्हाला मी दाखवते. डाळ जी आहे ती व्यवस्थित शिजली गेली पाहिजे, म्हणजे हाताने दाबल्यानंतर आतमध्ये त्याचा डाळीचा कण लाग न लागता अगदी मऊ अशी हाताने त्याचं पीठ झालं पाहिजे. तर आता आपण ह्याला एक खमंग अशी फोडणी घालून घेणार आहोत. तर त्यासाठी कढईमध्ये आपण तेल घातले. तेल कडकडीत तापल्यानंतर त्यामध्ये एक चमचा एवढी राई घालायची. राई ही एकदम व्यवस्थित फुटली गेली पाहिजे, म्हणजे त्याचा जो खमंग स्वाद आहे तो आपल्या ह्या सुंदलला एक वेगळी टेस्ट देतो. त्यानंतर आपण जिरं घातलंय, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. त्यानंतर कढीपत्ता आपण ह्यामध्ये घालणार आहोत. एवढंच इंग्रेडियंट्स आहेत ह्यामध्ये फोडणीमध्ये घालण्यासाठी. काही जण ह्यामध्ये लाल मिरच्या ज्या आहेत त्याचे तुकडेसुद्धा घालतात, त्यामुळे सुद्धा एक वेगळी टेस्ट जी आहे ही या सुंदलला येते. तर हे जे सुंदल आहे हे माझ्या माहेरी आमच्या जवळ एक काकू राहायच्या, तर त्यांचा गणपती विसर्जनाला नेहमीच त्या हे सुंदल बनवून एका डब्यामध्ये भरून घेऊन आम्ही जायचो आणि जेवढे भक्त विसर्जन करून येताना आम्हाला दिसायचे तर त्यांना सगळ्यांना प्रसाद म्हणून आम्ही ते वाटत वाटत घरी यायचो. तर माझी ही एक आठवण आहे यासोबतची, म्हणून म्हटलं की आपण हे हा जो व्हिडिओ आहे याचा करून आपण तुमच्यासोबत शेअर करावा. तर चवीपुरतं मीठ घातलं, त्यानंतर थोडीशी यामध्ये हळद घातली.
व्यवस्थित सगळं परतवून घ्यायचं. खूप जास्त वेळ आता आपल्याला हे वेगळं शिजवण्याची गरज नाही आहे, पण आपण तयार केलेली खमंग फोडणी जी आहे ती ह्यामध्ये मुरण्यासाठी आपण हे तेलावरती परतवून घेतोय. तर सगळ्यात आता ह्यातमध्ये महत्त्वाचा जो स्वाद एक आहे, गोडूस असा स्वाद देण्याचं काम हे खोबरं करणार आहे. तर ह्यामध्ये ओलं खोबरं जे आहे भरपूर सारं घातलं आहे. ह्या चण्या डाळीच्या सुंदलप्रमाणेच अगदी रेसिपी तशीच, पण तुम्ही काबुली चणे कधी वापरू शकता, तर काही वेळा चणा जो आहे लाल चणा तो सुद्धा तुम्ही वापरून हे सुंदल बनवू शकता. तर वरून कोथिंबीर घातली आणि व्यवस्थित परतवून घ्यायचं. अगदी हलकंसं अजून मी थोडंसं ह्यावरती खोबरं घालणार आहे, पण ते अगदी शेवटी आपल्याला घालायचं आहे, म्हणजे आपल्याला ते जास्त खोबरं घातल्यानंतर आपल्याला हे सुंदल परतवायचं नाही आहे. तर गॅस आपण बंद टर्न ऑफ करून घेतला आहे. अगदी वरून थोडंसं हलकंसं असं खोबरं घालून घेतलं आहे आणि सगळ्यात शेवटी ह्यामध्ये आपण लिंबाचा रस घालून घेणार आहोत. त्यात आपला गॅस टर्न ऑफच आहे. लिंबाचा रसामुळे खूप छान आंबट, तिखट आणि त्याच्यामध्ये घातलेली मिरची, कढीपत्ता ह्याचा एक खमंग स्वाद ह्या सुंदलला येतो. तर तुम्हीसुद्धा नवरात्रीच्या निमित्ताने किंवा गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या वेळेला हे सुंदल नक्कीच बनवून बघा. तुम्ही एरवीही कधी संध्याकाळी एक पौष्टिक असा नाश्ता म्हणून सुद्धा हे बनवू शकता. खायला अगदी उत्कृष्ट असं लागतं. तर आजची ही रेसिपी.